मित्र हो नमस्कार. जळगाव जिल्हा तसा भाजपचा बालेकिल्ला, मात्र तुम्हाला माहीत आहे का, या भाजपच्या बालेकिल्ल्यामध्ये आजपर्यंत कुठेही वारस या नावाचा उपयोग झालेला नाही. मात्र काल चाळीसगावला एका प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटनाप्रसंगी राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी एक मोठी घोषणा केली. ग्रामविकास मंत्र्यांनी असं सांगितलं की मी पार्टीला सांगितलेलं आहे की पुढचा जो पार्टीचा बीजेपीचा भविष्य आहे तोच म्हणजे मंगेश चव्हाण आहे आणि कार्यकर्ता असावा तर असा असावा. याचा अर्थ असा निघतो की मंगेश चव्हाण कुठेतरी पुढच्या बीजेपीसाठी जळगाव जिल्ह्यामध्ये त्यांचे वारसदार साबित होणार आहेत असं आपण गृहीत धरूया, कारण तसं गिरीश महाजनने संकेतच दिले. कालच्या कार्यक्रमामध्ये अनेक उहापोह झाले. त्यामध्ये आपले पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी बऱ्याच गोष्टींवर खंत प्रकट केलेले आहे. मित्रांनो, काल पालकमंत्री बोलताना बरेच काही असं बोलून गेले, पण ते हसत हसत बोलले, त्याचा अर्थ काही वेगळाच निघतो. जसं की मंगेश दादांनी गिरीश भाऊंच्या बाजूला राहून जास्त पैसे उपटलेत, आणखीन माझ्यावरच बोलतात, हे खोचक प्रश्न सुद्धा त्यांनी उपस्थित केला. लोकांकडून जास्त पैसे कोणाचे आणि 25-15 मधून जास्त, इकडून जास्त व मला सांगायचे की मला पैसे देत नाही, असा हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. गिरीश भाऊंनी सांगितले की तू असंच म्हण म्हणून मी असं म्हटलं. 25-15 मध्ये तू किती पैसे घेतले, दुकान बंद झाले हो त्यांची, बोलती बंद झाली, गल्ला बंद झाला, गल्ला खुल जाएगा तो भाई सब कुछ खुल जाएगा, असं पालकमंत्री बोलले. बरंच काही बोलून गेले. आम्ही 100 कोटी आणले आणि त्यांनी 300 कोटी आणले. हे देवेंद्र भाऊकडे बसले की देवेंद्रचे असतात, हे इकडे मुख्यमंत्र्याकडे जातात तर ते म्हणतात मी तुमचाच आहे, आणि गिरीश भाऊंचं सांगायचंच नाही, सगळ्या फाईलवर न विचारता सह्या करतात. असा एक खोचक प्रश्न गुलाबराव पाटलांनी उपस्थित केला आणि शेवटी त्यांनी म्हटलं की काळजी करू नका, आपल्या लाडकी बहिणीच आपल्याला निवडून देणार आहे. आमच्यावर टीका होत असते, पण आम्ही तर बहिणीलाही सांगतो की तुम्हाला पैसे देत आहोत, जर तुम्हीच आम्हाला मतं दिले नाही तर आम्ही तुम्हाला पैसे कसे देणार. म्हणून त्यांनी एका प्रकारे तिथे उपस्थित महिलांना सुद्धा सांगितलं की मतदान आम्हालाच करा, नाही तर तुम्हाला लाडकी योजनेचे पैसे मिळणार नाहीत. या प्रकारे कालचा हा पूर्ण कार्यक्रम होता. त्यानंतर बरंच काही घडलं. मंगेश दादा चव्हाण यांनी गिरीश महाजनांना पाटणादेवीवरून पैसे मागितले, निधी मागितला. दुसरं, त्यांनी शहरासाठी 100 कोटी रुपये मागितले आणि शहराचा चेहरा बदलण्याचा त्यांनी एक संकल्प केलेला आहे. तर असं दिसतं की कुठेतरी युतीमध्ये काही ना काही धुसफूस आहे आणि ती येणाऱ्या काळामध्ये पुढे समोर येणार आहे. बघा काय कोण काय बोललं ते.
म्हणजे मला कोणाला दोष द्यावा हे समजत नाही. एवढी सुंदर इमारत प्रशासनाने केली, मंगेशकरांनी कष्ट केले, सगळं इतकं क्वालिटीचं काम मला वाटतं महाराष्ट्रामध्ये कुठेही नसेल, कुठेच नसेल.
म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांचं कार्यालय एवढं सुंदर नाही आहे, त्यांची कॅबिनसुद्धा इतकी चांगली नाही आहे. आम्ही मंत्री आहोत, आमचं एक कार्यालय इतकं सुंदर नाही आहे, इतकं डेकोरेटेड नाही आहे, पण इतकं सुंदर कार्यालय, आतमध्ये ग्रीनरी पण आहे, आर्टिफिशियल लॉन आहे, झाडं आहेत, बसायला व्यवस्था आहे. म्हणजे मला वाटतं आता सगळ्यात जास्त गर्दी या कार्यालयातच राहत जाईल. आणि प्रशासकीय इमारत 16 महिन्यामध्ये, म्हणजे 2 महिने आता निवडणुकीला आहे, बरोबर टायमिंग साधून त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आज पूर्ण केलेला आहे. तुम्ही सांगितलं खरं आहे, पण जाहीर बोलायचं नसतं असं. नाही तर उद्या प्रेसवाल्याचं काही सांगायचं हे म्हणजे बाबा आमदार म्हणतो बिना वाचता सह्या करतात. आजकाल कसं चाललंय तुम्हाला तर माहिती आहे मीडिया. त्यामुळे असं आता बोलू नका याच्या पुढे. आता याच्या पुढे मी वाचूनच घेत जाईल सगळं काय असं तसं. पण मित्र मी खरंच सांगतो, लोकप्रतिनिधी कसा असावा, नेता कसा असावा, आमदार कसा असावा, त्यातला कार्यकर्ता कसा असावा, तर मी खरंच सांगेल मंगेश सारखाच असावा. केवढा डोक्याला ताप झाला आमच्या, किती भानगडी. मुख्यमंत्री महोदय मला म्हणे अरे बाबा ते रद्द करावं लागेल चाळीसगावचं. म्हटलं रद्द किती होणार नाही आता, ते झालंय म्हटलं, आता ते रद्द होणार नाही. म्हटलं अजून एक द्या, म्हणजे 3-3. म्हणजे महाराष्ट्रात असं कुठे आहे का? म्हटलं जळगाव जिल्ह्यात करत असं म्हटलं महाराष्ट्रात, की असा एक कार्यकर्ता आपण ज्याला पुढे केलं, ज्याला आमदार केलं, तो इतक्या हिरिरीने काम करतोय, इतक्या जोरात काम करतोय. आणि मी तर वरती पार्टी करायला ते सांगितलं आहे, नेतृत्वाला सांगितलं की पुढचं आमचं जळगाव जिल्ह्याचं भविष्य आहे भारतीय जनता पक्षाचं. कारण नेता लागतोच. आम्ही किती वर्ष काम करणार आहोत? झाल्या 6 टर्म, झाल्या 7 टर्म, किती 30-35 वर्षाला आम्ही सतत काम करतो आहोत. शेवटी कुठे कुठे थांबायचं असतं, पण पुढे कोण तेही आपल्यालाच करायचं असतं. आणि पुढे करत असताना काही काही ठिकाणी निर्णय चुकतात, पण काही निर्णय किती योग्य असतात ते तुम्हाला या ठिकाणी दिसलं असेल. मग जर चिंता करू नका, कोणाला काही म्हणू द्या, काही फरक पडत नाही.
त्याला विचार म्हणे तू की तू 25-15त किती पैसे घेतले. दुकान बंद झालं, बोलणं बंद झालं त्यांचं लगेच. अरे गल्ला खुल जाएगा भाई. असो एक सुंदर अशी वास्तू, 8 खाते या ठिकाणी बसणार आहे. आणि तहसीलदारला जेव्हा आम्हाला असं बसवलं ना आम्ही, असं वाटलं ते मंत्रीच बसले की काय. माझं चेंबर पण इतकं सुंदर आहे, म्हणजे छोटंसं आहे पण एवढं मोठं नाही, पण मला असं वाटलं की हे एक कॉर्पोरेट ऑफिस जसं असतं तसं बसलं. फक्त एक काम करायचं नाही की पिचकाऱ्या मारायच्या नाही तिथं. हां, आणि एक फोटो लावला पिचकारी मारणाऱ्याचा, तिथे लावा तुम्ही, CC कॅमेरे बसवा आणि तिला दिवसभर बसवा तिथं, नाही तर स्पर्धा लागते, चांगली बिल्डिंग लागली की कोण लवकर वरती थुकतं. मेहरबानी करून एवढी चांगली वस्तू उभी राहिलेली आणि ही आपल्या चाळीसगावचं वैभव आहे, ते वैभव राहण्याकरता आपण सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं.
तर मी सांगत होतो की भरपूर पैसे, आता मला हॉस्पिटल करता 38 कोटी रुपये मिळाले. म्हणजे माझं गाव तर छोटंसं आहे, म्हणजे चाळीसगावच्या 1/4 आहे धरणगाव. 38 कोटी रुपये मिळाले. रेस्ट हाऊसला पैसे किती मिळावे सोनवणे साहेब? 8 कोटी रुपये. म्हणजे एवढे पैसे कधी जमान्यात आले नाही. एवढे पैसे म्हणजे धरणगावसारख्या 25-30 हजार मतांच्या गावामध्ये 100 कोटी रुपये आले आणि यांनी 200-300 कोटी आणले. हे देवेंद्र भाऊपाशी बसले की त्यांचे होऊन जाता आणि एकनाथ शिंदेपाशी सांगता मी तुमचाच आहे, आणि गिरीश भाऊ तर मग सांगायचाच कार्यक्रम, म्हणजे आमच्याकडे बी लक्ष नाही आहे. म्हणजे अहो आम्ही शेजारी आहे, पण असो कोणाच्याही लहान भावाचं कल्याण होत असलं तर आपण त्याला शुभेच्छा दिल्या पाहिजे, आपोआप आपलंही होत असतं. आणि कमी पैशामध्ये जास्त वेळ काम केल्यामुळे आज चाळीसगावमध्ये वैभव होत आहे. आणि निश्चितपणाने जोपर्यंत ही वास्तू राहील तोपर्यंत आपलं नाव राहील. आणि काळजी करू नका, आपल्याला लाडक्या बहिणीच निवडून देणार आहे, सांगायची गरजच नाही आहे. आपल्यावर बरेच लोक टीका करतायत, पण आम्ही तर सांगितलं बहिणींना, बघा बाई आम्ही तुम्हाला पैसे देतोय, पण आता हे म्हणतात देणार नाही. मग आता तुमचे जर पैसे द्यायचे असतील तर मग आम्हाला पुन्हा निवडून द्यावं लागेल, कारण की हे तुम्हाला पैसे देणार नाही आहे. त्यामुळे सगळ्यात जास्त जर हुशार कोणी असेल तर महिला असते. आणि हे आपण लोकसभेमध्ये दाखवून दिलेलं आहे की आमच्या महिला कसं मतदान करतात. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये सुद्धा लोक कामाला विसरत नाही आणि जो काम करतो तोच प्रतिनिधी पुन्हा पुन्हा निवडून येतो, नाही तर निवडून येत नाही. न म्हणा मामाना गण 100 गईन सकाळी उठे काही मै, असे लोक चालत नाही आजच्या जमान्यामध्ये. लोकांमध्ये जावं लागतं, लोकांमध्ये फिरावं लागतं, लोकांची कामं करावी लागतात. गिरीश भाऊंना सांगतो मी गेल्यावर माझ्यावर काहीच बोलायचं नाही, सांगून देतो, नाही तर या मी ज्यावर बोलतोच या. त्यामुळे मी सांगतोय की मी गेल्यावर काहीच बोलायचं नाही. ठीक आहे, आपल्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा आणि मला गिरीश भाऊंनी आणि आपण सगळ्यांनी जाण्याची परवानगी द्यावी अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.